नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात सूर्य सर्वप्रथम कोणत्या राज्यात दिसतो? पर्याय ए मिझोराम, बी मणिपूर, सी नागालँड आणि डी अरुणाचल प्रदेश. येथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ठाऊक असतील तर तुमची उत्तरे लगेच कमेंट करत चला. तर याचे उत्तर आहे पर्याय डी अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? पर्याय ए खोपोली, बी कोयना, सी राधानगरी आणि डी वीर. तर याचे उत्तर आहे पर्याय ए खोपोली. हा आहे पुढील प्रश्न, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय ए चित्रपट, बी विज्ञान, सी समाजसेवा आणि डी खेळ. तर याचे उत्तर आहे पर्याय ए चित्रपट. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए पाच जून, बी सात जून, सी दहा जून आणि डी एकवीस जून. तर याचे उत्तर आहे पर्याय डी एकवीस जून. पाहूया पुढील प्रश्न, लाल रंगाची नदी कोणत्या देशात आढळते? पर्याय A Norway, B Peru, C Brazil आणि डी जपान. तर याचे उत्तर आहे पर्याय बी पेरू. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.